बातमी आहे kalyan मधून. kalyan मध्ये अनेक वर्षांची परंपरा असलेला ऐतिहासिक Durgadi किल्ल्यावरील Durgadi देवी navratrotsav सोमवारपासून सुरू होतोय. 10 दिवस चालणाऱ्या नवरात्रोत्सवामुळे Durgadi किल्ला परिसरातील रस्ते आणि kalyan शहर परिसरामध्ये वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी वाहतूक विभागानं kalyan शहरामध्ये सोमवारपासून संध्याकाळी 4 ते रात्री 12 या वेळेमध्ये जड वाहनांना प्रवेशबंदी लागू करण्याचा निर्णय घेतलाय. हलक्या वाहनांची वाहतूक शहरामधून सुरू राहील. सोमवारपासून या निर्णयाची कठोर अंमलबजावणी सुरू होईल. जड किंवा अतिजड वाहन चालकांनी पर्यायी रस्ते मार्गाने इच्छित स्थळी जावं असं वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांनी अधिसूचनेच्या माध्यमातून जाहीर केलंय. तर नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर kalyan मधल्या वाहतुकीमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे भक्तांना दिलासा मिळू शकतो.